हॅलो, मी प्रमिला आणि ह्या माझ्या सगळ्या मैत्रिणी. माझ्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर आम्ही पळसदरीवरून निघालो आहोत परत ट्रेनने खोपोलीला. खोपोलीला आम्ही चाललो आहोत गगनगिरी महाराजांच्या मठाकडे. पंचवीस डिसेंबरची सुट्टी आम्ही मस्तपैकी एन्जॉय करतोय. खोपोली स्टेशनवर उतरल्यावर खूप सारी इथे गर्दी होती. स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर आम्ही इथून ऑटो केली आणि पोहोचलो गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये. मठामध्ये पोहोचलो तर तिथेसुद्धा भरपूर गर्दी होती. पंचवीस डिसेंबर किंवा एक जानेवारी असेल तेव्हा भरपूर अशी गर्दीच असते सगळ्या ठिकाणी जा तुम्ही फिरायला. त्यामुळे मठामध्ये सुद्धा भरपूर गर्दी होती आणि या गर्दीतून वाट काढत काढत आम्ही आत गेलो दर्शनासाठी. तर दर्शनाला सुद्धा इथे एवढी मोठी रांग होती आणि या रांगेमध्ये उभे राहून जवळजवळ आम्हाला एक ते दीड तास लागला. बाजूला मस्त असं गार्डन आहे. या गार्डनमध्ये मुलांना खेळायला जागा आहे, बसायला खूप मोठी अशी जागा आहे. आणि ह्या मठाच्या शेजारूनच नदी वाहते. या नदीचं नाव पाताळगंगा आहे. नदीचं पाणी एकदम नितळ आणि स्वच्छ आहे. यामध्ये भरपूर मासेसुद्धा आहेत. गगनगिरी महाराज हे मूळचे साताऱ्याचे होते. त्यांनी पाण्यामध्ये उभे राहून भरपूर वर्ष तपश्चर्या केली. महाराज हे या मठामध्ये राहत होते आणि या मठाच्या आजूबाजूला भरपूर असे डोंगर आहेत आणि बहुतेक यामुळेच यांचे नाव गगनगिरी महाराज असे पडले असावे. आम्हाला दर्शन करण्यासाठी एक ते दीड तास पूर्णपणे लागला आणि दर्शन करून झाल्यानंतर इथे महाप्रसादाची सुद्धा सोय आहे. तिथे जाऊन आम्ही सगळ्यांनी प्रसाद घेतला. तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे का? तुम्ही ह्या मठामध्ये आला असाल तर तुम्हाला नक्कीच माहीत असेल. प्रसाद घेतल्यानंतर स्वतःचे ताट आपण स्वच्छ असे घासून ठेवून द्यायचे. आमचं जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही येथे मस्त असे फोटो वगैरे काढले आणि बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर आम्ही आता थोडा वेळ होता म्हणून इथे महाडचा गणपती जवळच आहे तिथे जायचं ठरवलं. मठाच्या बाहेर आलो की तिथूनच आपल्याला महडला जायला ऑटो भेटतात. तर ऑटो करून आम्ही इथे महडला आलो. महडचा गणपती वरद विनायक. अष्टविनायक दर्शनामध्ये महडचा वरद विनायकसुद्धा आहे. तर आम्ही ऑटोने इथे पोहोचलो तर इथेही भली मोठी अशी लाईन होती दर्शनासाठी. तर गर्दी असणारच, म्हणजे पंचवीस तारीख आहे म्हटल्यानंतर काय सुट्टीच आहे. दर्शनासाठी आम्ही इथे लाईन लावली. जवळजवळ आम्हाला दीड ते दोन तास लागले. एवढा वेळ आम्ही उभे होतो तरीसुद्धा कोणाचे पाय दुखत नव्हते, कोणाला थकवा आला नव्हता. आणि बाहेर आल्यानंतर इथे असं छान तळं होतं, तिथे आम्ही छान छान फोटो काढले सगळ्यांनी. फोटो काढून झाल्यानंतर आम्ही आलो बाहेर. बाहेर इथे भरपूर असे स्टॉल आहेत. स्टॉलवरती वेगवेगळ्या वस्तू आहेत, पापड, लोणची, पिठं वगैरे, मालवणी मसाले, मालवणी पापड. मग आमच्या सुनीता मॅडमनी घरच्यांसाठी छान असे पापड घेतले. वेगवेगळ्या इथे वस्तू आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र, नेकलेस, हार, जे नाही ते इथे तुम्हाला बघायला भेटेल. आणि मग काय, आपण बायका शॉपिंग म्हटल्यानंतर कुठेही कमी पडत नाही. इतक्या वेळ आम्हाला कोणाला थकवाही आला नव्हता आणि भूकही लागली नव्हती. पण शॉपिंग केल्यानंतर सगळे थकले होते, सगळ्यांना भूक लागली होती. इथे हे छोटंसं हॉटेल होतं, तिथेच आम्ही चहा आणि नाश्ता केला. चहा नाश्ता झाल्यावर आम्ही परत निघालो आता स्टेशनला जाण्यासाठी. तर इथे जर आपण स्वतःची गाडी घेऊन आलो तर पार्किंगची सोय आहे आणि जवळच ऑटो स्टँडसुद्धा आहे. तर इथूनच आम्ही ऑटो पकडून स्टेशनला गेलो. स्टेशनला पोचल्यावरती ट्रेन पाहिली तर सहा दोनची ट्रेन होती आणि आम्ही जवळजवळ पाच साडेपाचच्या दरम्यान पोचलो असेल, त्यामुळे भरपूर वेळ होता ट्रेनसाठी. मग काय, वेळ घालवण्यासाठी बॅगेमध्ये जे काही लपून ठेवलं होतं दिवसभर ते सगळं बाहेर काढलं आणि खात बसलो. सकाळपासून संध्याकाळपर्यंत मस्त असा आमचा दिवस गेला. पण परतीचा प्रवास लागल्यानंतर सगळ्यांनाच कंटाळा येतो की नाही, तसंच आम्हालाही कंटाळा आला होता. दिवसभर आम्हाला गप्पा मारायच्या होत्या, त्याही राहिल्या होत्या आणि त्याही आम्ही पूर्ण करून घेतल्या. इथे बघा, आम्ही खाता खाता मस्त अशा गप्पाही मारतो आहोत. अशा प्रकारे आमची पंचवीस डिसेंबरची सुट्टी मस्तपैकी आम्ही एन्जॉय केली. या सगळ्यांकडे बघितल्यावर तुम्हाला वाटलंच असेल की ह्या सगळ्या वेगवेगळ्या वयाच्या आहेत, तरीसुद्धा आम्ही अगदी मैत्रिणीसारखे राहतो आणि ह्या सगळ्या मैत्रिणी माझ्या सबस्क्रायबर पण आहेत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमची ओळखीची एखादी मैत्रीण तुम्हाला याच्यामध्ये दिसली असेल तर त्या मैत्रिणीचं नाव कमेंटमध्ये जरूर मला सांगा. मी बनवलेला हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.